रोग क्या कहेंगे लोग. एक स्टिरिओटाईप जो विचार असतो की नाही, एम बी बी एस झालं पाहिजे, स्वतः डॉक्टर आई वडिलांच्या नातेवाईकांचा अपत्य असून सुद्धा त्यांनी आउट ऑफ फ्रेम बॉक्स त्यांनी आपल्या स्वतःला पाहिलेलं आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध त्यांनी पोहण्याची जी हे दाखवलेली आहे आणि ते अस्तित्वात आणून दाखवले, त्याचं खरंच खूप खूप कौतुक करण्यासारखं आहे. जसं आपण म्हणतो की आपण लोकांना आणि प्रचलित समाजाकडे जर ऐकलं असतं त्यांनी तर कदाचित ते इतक्या पुढे जाऊ शकले नसते. आपल्याकडे त्या एका बेडकाची कहाणी आहे की तो सगळ्यात वरती जातो आणि तेव्हा त्या त्याला विचारतात तू एवढा वर कसा गेला, तर तेव्हा ते म्हणतात की मी बहिरा होतो त्यामुळे मी लोकांचं ऐकलं नाही. तर तेच मला वाटतं तत्व आपल्यालाही आयुष्यामध्ये कामी येणार आहे. आदित्य, तुमचं खूप छान, तुम्ही मॅनिफेस्टेशन बद्दल बोललात, तुम्ही शिस्त, सातत्य, डिमोटिवेट न होता वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधला तुमचा जो इंटरेस्ट आहे तो तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांसमोर मांडलेला आहे. आता तुम्ही जेव्हा सी ए पी एफमध्ये असिस्टंट कमांडंट झाल्यानंतर तुम्ही आयुष्याकडे कसं पाहता किंवा तुम्ही how you look at the life?
आता U P S C C A P F twenty one रँकमध्ये clear केल्यावर फॉर्च्युनेटली मला जे माझी प्रेफर्ड सर्व्हिस आहे, सेंट्रल इंडस्ट्रीयल पोलीस फोर्स, ती अलोकेट होईल. आणि अ, माझ्याकडे सध्या मी दोन ऑप्शन्स सायमल्टेनियसली घेऊन चाल अ, चालत आहे. एक्सटेन्शन घेऊन जेव्हा मला पुढच्या वर्षी हे ट्रेनिंग मी सी I S एफसाठी हैदराबाद इथे सुरू करणार, तेव्हा म, बारा महिन्यांचं बेसिक फंडामेंटल सिक्युरिटी ट्रेनिंग आणि अ, तीन वर्षाचं स्पेशलाइज्ड कमांडो ट्रेनिंग झाल्यानंतर I will be appointed as a assistant commander at any place all over India, कारण की या एक्झाम्स ऑल इंडिया असतात. अ, त्यानंतर अ, चार वर्ष I have I will have to work as a assistant commander आणि नंतर जेव्हा मी कमांडंट म्हणून पहिली माझी एक ऑफिशियल पोस्टिंग होईल, त्या ऑफिशियल पोस्टिंग्समध्ये, because Central Armed Police Forces ह्या ग्रेड ए पोलीस सर्व्हिसेस आहेत आणि हायेस्ट अपॉइंटेबल पोस्ट आहेत, त्यामुळे सेंट्रल एजन्सीज ज्या असतात इंडियाच्या, आर एन ए डब्ल्यू झाल्या, ई डी झालं, सी बी आय झालं, रॉ झालं आणि या सगळ्या सेंट्रल डेप्युटेशन जे आपल्याला ऑपॉर्च्युनिटी येतात, या चार वर्ष जेव्हा तुम्ही ग्राउंड फील्डवर काम करतात त्याच्यानंतर येतात. तर प्लॅन ए तर माझा हेच आहे की आता या गोष्टीला समोर जावे, चांगल्याने ट्रेनिंग करावे. You have to make yourself competent enough to perform better as an officer and as a bureaucrat. आणि ऑपॉर्च्युनिटी मिळताच मी central deputation, I will opt for that. I will opt for different central agencies where I will be able to contribute towards the nation security. आणि प्लॅन बी हा मी एक्सटेन्शन घेतल्यामुळे हा माझ्या डोक्यात आहे की स्टार्टिंगपासूनच मी प्रिपरेशन दोन एक्झाम्सला डोक्यात ठेवून सुरू केली होती. One was C A P F आणि the other was C S C with I P S as my first preference. तर दोन्ही याच्यात अल्टिमेट जो गोल आहे माझा की सेंट्रल डेप्युटेशनवर सेंट्रल एजन्सीजमध्ये काम करायचं आहे टुवर्ड्स अ पर्टिक्युलर कॉज, ते दोन्ही एक्झाम करतात. पण सी ए पी एफमध्ये जसं आपल्याला जास्त ग्राउंडवर्क आहे आणि जेव्हा आपण यू पी एस सीमध्ये I P S बनतो, त्यात आपल्याला जास्त पॉलिसी मेकिंग वर्क आणि ॲडमिनिस्ट्रेशन वर्क असतं. So I am ready for both. जे पण मला ऑपॉर्च्युनिटी जीवन जीवनात आणि पुढे life will give me, I will be very thankful for that and I will be I will give my hundred percent.
बढिया. संधीचं सोनं कसं करायचं हे आदित्यकडून शिकलं पाहिजे. जर का सी ए त्यांनी P F C A P एफमध्ये त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांचा बी प्लॅन आहे की ते पुढे जाऊन I A S वगैरेसाठी सुद्धा तयार होणार आहेत. तेव्हा जे हाती आलं ते त्याचं संधीचं सोनं कसं करायचं? जसं म्हणतात की मोर धुंद नाचतो म्हणून का आपण सुन्न खुन सुन्न व्हायचं, कोकिळ मधुर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? स्पर्धा करीत बसायचं नसतं. प्रत्येकाने आपलं आपलं वेगळेपण जपायचं असतं, आपलं आपलं वेगळेपण जपायचं असतं. ते वेगळेपण आदित्यनी जपलेलं आहे. आणि आता ह्या आपल्या इथे आत्ताच माहिती आहे की पाच हजाराच्या वर विद्यार्थी आपला हा शो पाहत आहेत आणि आपल्या हा यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह जी मुलाखत आहे, संवाद आहे, ते पाहत आहे. तेव्हा ह्या सर्व जे यू पी एस सी स्पर्धा इच्छुक आहेत ह्या आणि आमचे तमाम विद्यार्थी इथे आहेत, त्यांना आपण काय सल्ला द्याल किंवा त्यांना आपण काय कुठली गोष्ट मार्गदर्शन कराल, ते कृपा करून आमच्या सर्व विद्यार्थ्यांसोबत शेअर करा.
जर एक क्रक्स या प्रिपरेशनचं सांगायला गेलो तर यू पी एस सी ही अशी एक्झाम्स आहे, यू पी एस सीच्या अंडर ज्या एक्झाम्स येतात त्या एक्झाम्स अशा आहेत की they are open to everybody, be it you are a doctor, be it you are a engineer, be it you are a professor, be it you are coming from any of the streams. आणि त्याचं एक डायरेक्ट मिनिंग हा आहे की every each one of you will be at a different stage of life when you start a preparation. एक आदित्य नावाचेच I A S officers आहेत जे मागच्या वर्षी सिलेक्ट झाले. ते वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी त्यांनी प्रिपरेशन सुरू केली आणि आपल्या शेवटच्या अटेम्प्ट, जो त्यांचा तिसरा अटेम्प्ट होता, एजमुळे त्यांना अटेम्प्ट देणं पॉसिबल नव्हतं, तर वयाच्या एकतीसव्या वर्षी शेवटच्या अटेम्प्टमध्ये त्यांनी all India rank fifty seven achieve केली. आणि मी प्रिपरेशन दोन हजार वीसमध्ये वयाच्या वीसव्या वर्षी चालू केली आणि दोन हजार तेवीसच्या परीक्षेत तेवीसव्या वर्षी all India rank twenty one achieve केली. So there is no single pattern. त्यांचंही नाव आदित्य आहे, माझंही नाव आदित्य आहे. So there is no single pattern की हे प्रॉपर हा हा वे आहे आणि हा तुम्हाला फॉलो करायचा आहे आणि तुम्हाला सक्सेस मिळणार. Everybody is different आणि प्रत्येकाचे चॅलेंजेस वेगळे आहेत. कधी कधी मुलांना इकॉनॉमिकल प्रॉब्लेम्स असतात, काही काही मुलांना इकॉनॉमिकल प्रॉब्लेम्स नसले तर पर्सनल प्रॉब्लेम्स असतात. तर rather than looking at it in a different looking at it in a negative way, तुम्ही जर त्या सगळ्या गोष्टीला पॉझिटिव्हली विचार केला आणि त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही कन्स्ट्रक्टिव्हली जर तुम्ही आपल्या प्रिपरेशनमध्ये इम्प्लिमेंट केला, तर ती ती प्रिपरेशन I think तुम्ही खूप वेळसाठी करू शकाल. आणि unless and until you are a very bright, extremely bright student, minimum दोन वर्षाचा अभ्यास, दोन ते अडीच वर्षाचा अभ्यास तुम्ही पहिल्याही अटेम्प्टमध्ये क्लिअर करणार असाल तरी दोन ते अडीच वर्षाचा कंटिन्यू सातत्याने केलेला तुम्हाला अभ्यास लागेल. आणि तो अभ्यास करताना जे व्हेरायटी ऑफ चॅलेंजेस येणार, जे व्हेरायटी जे प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करणार, ते प्रॉब्लेम्स फेस करताना you have to keep a smile on your face. कितीही तुमच्या लाईफमध्ये टेन्सवाले सिच्युएशन आले ड्युरिंग प्रिपरेशन, जे की येणारच आहेत, they are inevitable, पण rather than succumbing to these pressures, तुम्ही जर ते प्रेशरला प्रोडक्टिव्हली घेतलं, कन्स्ट्रक्टिव्हली घेतलं आणि त्या प्रेशरमधून शिकून जर तुम्ही स्वतःला ताठर आणि स्वतःला अजून टफ बनवत गेले, स्वतःला बोल्ड बनवत गेले, तर ते बोल्डनेस तुम्हाला अल्टिमेटली जेव्हा तुमची एक पर्सनॅलिटी डेव्हलप होईल आणि जी तुमची पर्सनॅलिटी टेस्ट होईल, जे की एक खूप मोठा नोशन आहे की यू पी एस सीचा इंटरव्ह्यू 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 सगळे म्हणतात, but actually it's not interview, it's personality test. P T त्याचं ऑफिशियल नाव आहे आणि ऑफिशियल काय असता, ॲक्च्युली पण ते पर्सनॅलिटी टेस्ट आहे. मी जो माझ्या प्रिपरेशनमध्ये सगळ्यात मोठा रॅडिकल गॅम्बल खेळला तो हा होता की मी माझ्या पी टीच्या पर्सनॅलिटी टेस्टच्या पहिले एकही मॉक इंटरव्ह्यू ज्याला म्हणतात तो दिला नाही. त्याचं कारण हेच होतं की जेव्हा मी पास्ट ॲस्पिरंट्सचे ट्रान्स्क्रिप्ट वाचले तेव्हा मला रिअलाईज झालं की जे ट्रान्स्क्रिप्टमध्ये यू पी एस सीचा ॲक्च्युली जो पर्सनॅलिटी टेस्ट होते त्यात तुमची पर्सनॅलिटी चेक होते, पण हे जे कोचिंगवाले आजकाल जे हे घेऊन राहिले मॉक इंटरव्ह्यू ज्याला ते म्हणतात, हे लोक ॲक्च्युली इंटरव्ह्यू घेतात. मी एका इंटरव्ह्यू ऑनलाईन पाहिला, तो बिचारा पॉलिटिकल सायन्सचा स्टुडंट, त्याला म्हणून राहिले की मिडिवल हिस्ट्रीचे क्वेश्चन सांग, out of nowhere. I don't think this is how the U P S C Ind U P S C retired I S I P S I F S officers असतात, ते असा इंटरव्ह्यू नाही घेत, जे की मला मागच्या वर्षीच्या सक्सेसफुल कॅन्डिडेट्सच्या ट्रान्स्क्रिप्ट्समधून माहीत पडलं होतं. तर तो एक रिस्क घेता आणि माझी प्रिलिम्सची प्रिपरेशन चालू होती. तर फॉर्च्युन फेवर्स the bold ज्याला म्हणतात की मला इतका टाईम नव्हता इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर करायसाठी, कारण की जो माझा इंटरव्ह्यू होता तो माझ्या प्रिलिम्सच्या फक्त चार दिवसा पहिले होता दिल्लीला, आणि जो माझी प्रिलिम्स होती ती नागपूरला होती. तर अशा वेळेसमध्ये ज्या मी इन्व्हेस्ट केलं होतं माझ्या फिल्म मेकिंग, क्रिकेट आणि माझ्या ओव्हरऑल एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये, ते मी माझ्या डॅफमध्ये लिहून त्याच्यावर मी कॅपिटलाइज करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला. आणि जे आपण म्हणतो की यू पी एस सी थोडं लक पाहिजे असते, ते लक म्हणजे हेच की आतमध्ये जाऊन ते हेही म्हणू शकले असते की तू तीन महिन्या पहिले U G C NET clear केलेली आहे पॉलिटिकल सायन्समध्ये आणि पूर्ण इंटरव्ह्यू ते पॉलिटिकल सायन्सवर बेस्ड होऊ शकला असता. पण मी जो बोल्डनेस घेतला, मी जो ठाम डिसिजन्स घेण्याची जी माझी सवय होती ला प्रिपरेशनमध्ये, ती प्रिपरेशननीच मला असं वाटते की त्या प्रिपरेशननी आणि त्या जे मेहनत केली त्या मेहनतनीच जे एक लक मॅनिफेस्ट केलं, ते असं झालं की माझा जो इंटरव्ह्यू होता तो इंटरव्ह्यू अभ्यासाबद्दल जास्त झालाच नाही. कारण की ॲनालिटिकल इंटरव्ह्यू असतात आणि प्रिलिम्सच्या प्रिपरेशननुसार मध्ये ॲनालिटिकल गोष्टी आपण युजली वाचत नाही. तर I was not prepare for analytical things. पण लकीली तो इंटरव्ह्यू तसा मॅनिफेस्ट झाला की तो सगळ्या एक्स्ट्रा करिक्युलरवर गेला आणि त्या इंटरव्ह्यूमुळेच आज मी इथे आहे. ट्वेंटी वन रँक मला फक्त आणि फक्त इंटरव्ह्यूच्या बेसिसवरच मिळाली, which I feel is true. त्यामुळे तुम्हाला पुढे जाताना मी हेच सांगेल की बिलीव्ह, तुमच्या युनिक कॅरेक्टरिस्टिक, तुमच्या युनिक पर्सनॅलिटीवर विश्वास ठेवा. तुम्हाला जे वाटते ते करा, रादर दॅन लोग क्या कहेंगे सिंड्रोम. आणि प्रिपरेशन करताना जे छोटे मोठे चॅलेंजेस होतात त्याला सकम न होता त्यावर ओव्हरकम करा. माझं एक्झाम्पल सांगायला गेलो की मी युनिक अकॅडमीमध्ये जेव्हा एकदा दोन हजार वीसमध्ये क्लास लावला होता, इयर बॅच, तेव्हा स्टार्टिंगला आम्ही एकशे दहा मुलं होतो क्लासमध्ये आणि जेव्हा तो क्लास संपायला आला, आमची प्रिलिम्स जवळजवळ आली आणि आम्ही टेस्ट सिरीज देणं चालू केल्या, तेव्हा मला अजूनही आठवते की फक्त सात मुलं टेस्ट सिरीज द्यायला यायचे. सो जे आपण म्हणतो की या एक्झाममध्ये बारा लाख लोक फॉर्म भरतात, पहिली गोष्ट तर त्यातले अर्धे एक्झाम द्यायला येत नाहीत आणि त्यातलेही मला वाटते जे ऑनेस्ट कॉम्पिटिशन आहे that is nothing more than fifty thousand to sixty thousand. Actual अभ्यास करणारे तेवढेच आहेत. तर स्वतःच्या मनात जो आपण खूप हे जसं आता म्हणायला ते खूप चांगलं वाटते, जसं आता माझ्या घरी माझ्या भाषणांमध्ये जे लोक पुन्हा पुन्हा म्हणतात की इतक्या इतक्या लाखांमधून हा एकवीसवा आलाय, ते म्हणायला चांगलं वाटते, पण ॲक्च्युली जेव्हा तुम्ही ॲज अ स्टुडंट असतात तर त्या गोष्टीचं खूप दडपण येते. म्हणून त्या गोष्टीला इझी करण्यासाठी you have to be practical, you have to be true to yourself. स्वतःला सांगा की जर मी या इंडियात पहिल्या शंभरमध्ये यायच्यासाठी पहिल्या शंभर मुलांसारखी मेहनत करेल, पहिल्या शंभर मुलांसारखं डिसिप्लिन आणि डेडिकेशन ठेवेल इन प्रिपरेशन, तर ऑब्व्हियसली रिझल्ट आउटकममध्ये मी पहिल्या शंभर मुलांमध्येच राहील. I would like to end this with a quote की if you want to achieve something unachievable that has never been achieved, you will have to do something that has never been done by anyone.
वा वा वा, खूपच शाबासी, खूप खूप शाबासी.